लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या तरी राज्यातल्या दोन प्रमुख विरोधी आघाड्यांचं चित्र अजूनही स्पष्ट होत नाहीये. महाविकास आघाडीचं घोडं वंचितला आघाडीत घ्यायचं की नाही यावर अडलंय, तर दुसऱ्या बाजूला भाजप प्रणित महायुतीचं चित्र स्पष्ट होईल असं वाटत असतानाच शेवटी एक ट्विस्ट आलाय. महायुतीचं अगदी जागा वाटप फायनल होऊन भाजपने तिकीटं सुद्धा जाहीर केली, पण आता शेवटच्या क्षणी Raj Thackeray आंना देखील महायुतीमध्ये सामावून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी Raj Thackeray यांना भेटीसाठी दिल्लीला बोलावलं होतं. त्यानंतर विनोद तावडे हे Raj Thackeray आंना महायुतीत समाविष्ट करून घेण्यासाठी ऍक्टिव्ह झालेत. खरं तर युतीत एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी आणि शिवसेना बरोबरीला आहे, तरी देखील केवळ एकच आमदार असलेल्या मनसेची भाजपला गरज का पडते? Raj Thackeray महायुतीमध्ये नेमकी कोणती भूमिका पार पाडू शकतात असे प्रश्न आता विचारले जात आहेत. या सर्व चर्चांची आणि प्रश्नांची नेमकी उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळे महायुतीचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. या समीकरणामुळे अनेक महत्त्वाचे मतदारसंघ सुरक्षित झाले. महत्त्वाचं म्हणजे भाजप पुढे जे राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस या आघाडीचं आव्हान होतं ते देखील कित्येक पटीने कमी झालंय. तरीही अजून दोन ठिकाणी महायुती मागे पडते. एक म्हणजे या फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजपच्या विरोधात जाणारं नरेटिव्ह आणि शहरी भागात अजूनही कमकुवत असलेले पॉकेट्स, आणि याच दोन मुद्द्यांमध्ये सध्या Raj Thackeray परफेक्ट बसतात. पक्ष फोडण्याचा मुद्दा, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यावर असलेला गद्दारीचा आरोप, त्यामुळे शरद पवार आणि Uddhav Thackeray यांना मिळणारी सहानुभूती, हे सगळे भावनिक मुद्दे. याच भावनिक मुद्द्यांमुळे अजूनही महाविकास आघाडीला राज्यात चांगलं यश मिळतंय असं अनेक सर्वेंमध्ये दिसून आलंय. अशा वेळी भाजपला या भावनिक मुद्द्यांवर पांघरूण घालण्यासाठी अनेक नवीन मुद्दे आणावे लागणार आहेत. मोदी लाट हा असाच एक मुद्दा होऊ शकतो. सलग तिसऱ्या टर्मला मोदी लाट असेलच, सोबत भाजपकडे राम मंदिर आणि इतर हिंदुत्वाचे मुद्दे पुढे आणण्याचा ऑप्शन आहे. मात्र त्यासाठी या सर्व मुद्द्यांवर राज्याचं वातावरण ढवळून काढेल असं वक्तृत्व असणारा नेता भाजपकडे नाहीये. ही पोकळी एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या माध्यमातून देखील पूर्ण होत नाही. त्यामुळे मग एकच ऑप्शन समोर येतो, तो Raj Thackeray यांचा, जे या मुद्द्यांवर महायुतीला एक भावनिक लाट निर्माण करून देऊ शकतात. अजून एक गोष्ट म्हणजे काँग्रेस आणि शरद पवार यांच्याबरोबर असल्याने Uddhav Thackeray यांच्या हिंदुत्वाला देखील मर्यादा आल्यात. ठाकरे म्हटलं की भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या वाक्यानेच व्हायची. पण नुकत्याच शिवाजी पार्क इथे झालेल्या सभेत Uddhav Thackeray यांनी ही प्रथा मोडीत काढून आघाडीच्या राजकारणात हिंदुत्वावर मर्यादा आल्याचं दाखवून दिलंय.
त्यामुळे Raj Thackeray यांना महायुतीत घेऊन हिंदुत्वाच्या आणि इतर भावनिक मुद्द्यांना निवडणुकीचा अजेंडा बनवण्याचा ऑप्शन महायुतीकडे राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई आणि इतर शहरी पॉकेट्समध्ये असलेली Raj Thackeray ंची वोट बँक महायुतीला उपयोगी पडेल. एकनाथ शिंदे आता भाजपाबरोबर असले तरी मुंबईतल्या 6 जागांवर त्यांचा किती प्रभाव राहील याची खात्री नाही. त्यामुळेच मुंबईतली केवळ एक जागा एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला येईल अशा बातम्या येत आहेत. त्याचसोबत 6ही जागांवर महाविकास आघाडीकडे कमी जास्त प्रमाणात तुल्यबळ उमेदवार आहेतच. त्यातच भाजपच्या विरोधात Uddhav Thackeray मुंबईत मराठीचा मुद्दा देखील वापरतील असं चित्र आहे. मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी असं ध्रुवीकरण झाल्यास त्याचा थेट फटका महायुतीला बसू शकतो. अशा वेळी हे मराठी अमराठी ध्रुवीकरण थांबवून एक नवीन नरेटिव्ह देण्यासाठी Raj Thackeray च कामाला येऊ शकतात. अजून एक गोष्ट म्हणजे मुंबईत मनसे स्ट्रॉंग आहे. अशा वेळी ती ॲडिशनल ताकद सुद्धा महायुतीला मिळू शकते. पारंपरिक मराठी मतांमध्ये देखील फूट पडू शकते. त्यामुळे Raj Thackeray आले तर मराठी मतांची एक फिक्स गॅरंटी भाजपला मिळू शकते. अशा वेळी किमान 1 ते 2 जागा Raj Thackeray आंना सोडून त्यांना युतीत सामील करून घेण्याचा ऑप्शन भाजपकडे आहे. महत्त्वाचं म्हणजे भाजपाला किंवा महायुतीला Raj Thackeray ंशी डील करणं देखील सोपं आहे. कारण आजवरच्या लोकसभा निवडणुकातील Raj Thackeray यांचा स्टँड पाहिला तर लोकसभा निवडणुका ही त्यांची पहिली प्रायोरिटी कधीच नव्हती. अशा वेळी मिळेल त्या जागा पदरात पाडून घेत पक्षाला पुन्हा एकदा जोर देण्याची संधी Raj Thackeray यांना मिळेल. विशेष म्हणजे केवळ एक आमदार असलेल्या मनसेला येत्या निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीनिशी लढण्याची संधी सुद्धा मिळेल, तेही महायुतीच्या पाठिंब्याने. त्यामुळे किमान शहरी भागातल्या मतांसाठी तरी Raj Thackeray आंना सोबत घेण्यास भाजपा उत्सुक आहे. Raj Thackeray यांच्यामुळे होणारा तिसरा फायदा म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा. Uddhav Thackeray पुन्हा एकदा बाळासाहेबांचा वारसा आपल्याकडे असल्याचा दावा करतील हे खरं तर वेगळं सांगायला नको. नुकतंच ते असेही म्हणाले होते की महाराष्ट्रात मोदींच्या नावाने नाही तर ठाकरेंच्या नावाने मतं मागावी लागतात. त्यातच एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघे यांचा वारसा जास्त आक्रमकपणे पुढे आणल्याने बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर मतं मागण्यास उद्धव ठाकरेच आघाडीवर राहतील. पण जर Raj Thackeray युतीत आले तर ते देखील ठाकरेंचा वारसा आपल्याकडे असल्याचा दावा ठोकू शकतात. त्यामुळे ठाकरे ब्रँडला मानणाऱ्या मतांमध्ये देखील फूट पडू शकते. अशा वेळी Raj Thackeray यांची भूमिका अजूनही महत्त्वाची होऊन जाते. त्यामुळे केवळ सर्वेच्या आकड्यांमुळेच नाही तर ग्राउंड लेव्हलच्या राजकारणात सुद्धा महायुतीला Raj Thackeray ंची गरज आहे. नरेंद्र मोदींची हॅट्रिक व्हावी आणि NDA 400 पार जावी यासाठी भाजपकडून देशभरात बेरजेचं राजकारण केलं जात आहे. अशातच मनसे देखील महायुतीत सामील झाली तर मनसेला लागलेली घसरण थांबेल अशी आशा मनसैनिकांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळेच मनसेचा महायुतीतील प्रवेश हा मनसे आणि भाजप अशा दोन्ही पक्षांसाठी फायदेशीर ठरेल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.